काटेवाडीत आपण पाहतोय की जे परंपरेप्रमाणे मेंढ्यांचं गोल रिंगण या ठिकाणी पार पडतं आहे. गेल्या अनेक शेकडो वर्षांची खरं तर ही परंपरा असते. जेव्हा जगद्गुरू संत तुकोबांची पालखी ही काटेवाडीत येत असते तेव्हा काटेवाडीच्या ग्रामस्थांकडनं गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा पाळली जाते. मेंढ्यांचं जे गोल रिंगण आहे ते या ठिकाणी पार पडत असतं. एक प्रकारे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना अभिवादन करण्याचा, त्यांना त्यांच्याप्रती आपल्या भावना प्रेम व्यक्त करण्याचा खरं तर हा एक प्रकार असतो. आणि काटेवाडीतले जे धनगर बांधव आहेत ते गेल्या शेकडो वर्षांपासून ही परंपरा जपत आहेत. त्यांच्या पूर्वजांनी देखील ही परंपरा जपली आणि आताच्या काळात देखील ही परंपरा अबाधित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. खरं तर बारामतीमधून काटेवाडीमध्ये जगद्गुरू संत तुकोबा यांची पालखी पोहोचल्यानंतर काटेवाडीच्या ग्रामस्थांनी खरं तर थोड्याच वेळापूर्वी त्यांचं धोतराच्या पायघड्या घालून जंगी असं स्वागत केलं होतं. त्यानंतर संपूर्ण काटेवाडीकरांनी जगद्गुरू संत तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेतलं आणि आता काटेवाडीमध्ये आपण पाहतोय की धनगर समाज बांधवांकडून अशा पद्धतीनं मेंढ्यांचं गोल रिंगण पार पडत असतं. ते ही सगळी दृश्य आपण पाहतो आहे की काटेवाडीकरांच्या मध्ये एक अत्यंत उत्साहाचं आनंदाचं वातावरण या संपूर्ण सोहळ्यादरम्यान आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि मेंढ्यांचा गोल रिंगणाचा हा सोहळा पाहण्यासाठी खरं तर केवळ काटेवाडीच नव्हे, बारामतीच नव्हे, तर पंचक्रोशीतले जे वारकरी आहेत, पंचक्रोशीतले जे नागरिक आहेत ते अशा पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित होत असतात. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, पवार कुटुंबातले इतरही अनेक सदस्य असतील, ते या पालखीचं जोरदारपणे काटेवाडीमध्ये नेहमीच दरवर्षीच स्वागत करत असतात. जे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीसोबतचे मानकरी असतात, वारकरी असतात, विश्वस्त आहेत संस्थांचे, त्यांना या ठिकाणी जेवण दिलं जातं, त्यांचा आदर सत्कार केला जातो. आणि त्यानंतर परंपरेप्रमाणे आपण पाहतो की काटेवाडीमधलं धनगर समाज बांधवांच्या तर्फे मेंढ्यांचं हे गोल रिंगण पार पडत असतं. आणि आता आपण ही दृश्य पाहतो आहे की अशा पद्धतीनं उत्साहाचं आनंदाचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषामध्ये हा संपूर्ण सोहळा पार पडतो आहे.
Zee 24 taas.